कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा संदर्भातील. कांद्याच्या भावात वाढ होणार कधी, किती आणि कशामुळे होणार, काय महत्त्वाचे कारण, सविस्तर थोडक्यात संपूर्ण अपडेट बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटून बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, तुम्ही चॅनलवर असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. स्क्रीन बघू शकता, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. कांदा उत्पादकांसाठी दिलासादायक. अहिल्यानगरच्या या मार्केटमध्ये कांद्याला मिळाला 3000 रुपयाचा भाव. बघू शकता, गेल्या अनेक दिवसापासून दबावात असणारा कांदा बाजारात आता हळूहळू तेजीत येत असल्याचे संकेत मिळू लागले आहे. नगर जिल्ह्यातील एका महत्त्वाच्या मार्केटमध्ये लाल कांद्याला तब्बल 3000 रुपये प्रति क्विंटल असा दर मिळाल्याने राज्यातील शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण तयार झाले आहे. महाराष्ट्रात लाल, रांगडा आणि उन्हाळी अशा तीन प्रकारच्या कांद्याचे उत्पादन घेतले जाते. यातील लाल कांदा जास्त दिवस साठवता येत नाही, यामुळे कसाही भाव मिळाला तरी देखील लाल कांदा काढणी झाल्याबरोबर शेतकऱ्यांना नाईलाज म्हणून काही दिवसातच विकावा लागतो. आणि एकंदरीतच नगर जिल्ह्यातील नेप्ती कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काल झालेल्या लिलावात कांद्याला तब्बल 3000 रुपये प्रति क्विंटल असा कमाल भाव मिळाला असून यामुळे नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, विशेषतः नेप्ती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. कसा आहे कांदा बाजार? नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती नेप्ती उपबाजारातील कांदा मार्केटमध्ये 8 डिसेंबर 2025 रोजीच्या लिलावात कांद्याला समाधानकारक दर मिळाला. गेल्या काही दिवसापासून घसरलेले कांद्याचे भाव पुन्हा वाढलेत. धन्यवाद. लक्ष धन्यवाद. सबस्क्राईब करा. धन्यवाद.